सोडायचं.
हा, सोडायचं, मी तेच म्हणलं सोडायचं.
हाय, हॅलो, नमस्कार. आम्ही चाललो गावाला आणि हे आमचं गावाचं घर आहे. आमचे काका काकू इकडे राहतात, आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहे. तर कशासाठी आले ते तुम्हाला पुढं कळेलच. इथं गाडी पार्क करून आता आम्ही थोडं पुढं चालत जाणार आहे. तर हे घर आहे ते इतकं सुंदर आहे. आता कलर दिला आहे त्यांनी. आणि गावाकडचं घरं आणि तशी बैठा घरांची मजाच काही वेगळी असते. हे बघा, हे दारामध्ये कढीपत्त्याचं झाड, पुढे आंब्याचं झाड, इतकं छान सुंदर वाटतात ना ही घरं बघायला पण आणि राहायला पण एक वेगळाच फील येतो. हे बघा, हे वसंत बहार, ते आमच्या काकांचं नाव आहे, त्यांचं नाव दिलेलं आहे घराला. आणि आता कलर देऊन घेतला होता तर किती छान दिसते. हे बघा, हे सगळेजण आम्ही आलेलो आहोत आत्ता इथे. हे सगळं छान त्यांनी क्लिअर केले. खूप झाडी होती इथं, सगळी झाडी तोडली, आता सगळं मोकळं छान करून घेतलेलं आहे. इतकं सुंदर वाटतोय परिसर हा आजूबाजूचा बघायला. तर आम्ही इथं आलो होतो तर आमच्या घरामध्ये एक शुभ कार्य करणार आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळेजण आत्ता आलेलो आहोत. दोन दिवसांनी ते होणार आहे. तर ते काळे म्हणजे माझ्या पुतण्यांच्या मुंजी आहेत, त्यासाठी आम्ही जमलेलो आहेत. आणि इथं वहिनीने किती छान रांगोळी काढली आहे. तर आम्ही घरामध्ये एंटर करतोय. हे बघा, एक घर सगळं मस्त छान त्यांनी मोकळं स्वच्छ करून घेतलेलं आहे कार्यासाठी. ही सगळी धावपळ चाललेली आहे प्रत्येकाची. प्रत्येकजण आता प्रत्येकाला भेटायला जाते इकडे तिकडे सगळीकडे. ह्या काकू आहेत आमच्या, म्हणतात मी आहे घरातल्या अवतारात. या पण वहिनी आहेत, त्या पण म्हणतात माझा अवतार आहे, माझं शूट करू नकोस म्हणून. आणि इथं आले आम्ही तर बघा इथे लाडूची तयारी चाललेली आहे आणि हे बुंदीचे लाडू बनवायला आलेले आहेत. तर हे पाच किलोचे लाडू हे बनवणार आहेत. तर बघा, एवढ्या क्वांटिटीमध्ये हे लाडू बनता बघ बनवताना खूप वर्षांनी बघत आहे. ते कंटिन्यू असं हे टॅप करताय तर ती छोटी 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 बारीक बुंदी मोतीचूरसारखे लाडू पडत आहेत. छान असे मस्त तळून घेत आहेत. आता हा घराचा जो कॅम्पस आहे ना तो हा बऱ्यापैकी मोठा आहे, त्याच्यामुळे ह्यांना हा खालचा कॉर्नर दिलेला आहे. ते सेपरेट चाललेलं आहे यांचं बुंदी वगैरे करण्याचं काम. त्यांनी बुंदी वगैरे पाडून घेत आहेत. हे तर मला वाटतं हे पहिली सुरुवातच आहे. आम्ही आलो त्यावेळेस चालू होतं हे सगळं.
हे असं सगळं बघायचं, घरच्या कार्यामध्ये हा फील घ्यायचा. ह्या गोष्टी आता खूप जुन्या झाल्या कालांतराने, आता सगळं लोकं देतात तर ते घरी येतं आपल्या रेडीमेड तयार होऊन, अशाच झाल्या. तर हे गोष्टी बघणं आता खूप युनिक राहायचं वाटतं आता बघायला, तर छान वाटतं असं गंमत. आणि मुलांना पण कळतं नाही कसं तयार करतात, काय होतं. तर हे बघा, ह्यांनी हा पाक सगळा पूर्ण तयार करून घेतलेला आहे. ते पाकामध्येच त्यांनी कलर टाकला आहे आणि तो पाक आता गार करतायत थोडासा. आणि इकडे हे बुंदीचा पहिला घाणा पडला आहे आणि आता हे बसले आहेत बुंदी घालायला. तर बघा, ही बुंदी अशी पाडून घेत आहेत छान. अशीच ही पूर्ण प्रोसेस ते डब्यातलं पीठ संपेपर्यंत करणार आहेत आणि मग पातेलं भर बुंदी छान तयार होणार आहे. तर आता इकडे बाकीचे सगळे पाहुणे पण येणार आहे, त्यांची जेवणाची तयारी. हे बघा, ह्या पोळ्या बनवायची सुरुवात आहे. इथे मी आणि वहिनी आम्ही दोघी मिळून किचनपाशी आता भाजी कुकर लावायची तयारी करत आहे. हे पूर्ण शूट माझ्या मुलीने केलेलं आहे. ही माझी भाची बसली बघा इथे छान बघत बुंदी कशी पाडतायत ती. आणि माझी मुलगी पण आता वरती चालली आहे, ते वरून छान त्यांना व्ह्यू येतोय बघायला.
पीठ पडला तर डायरेक्ट तेलातच पड.
हे बघा, बऱ्यापैकी बुंदी तयार होऊन पडलेली आहे पातेल्यात.
पीठ पडला तर डायरेक्ट तेलातच.
आता ही त्यांनी डायरेक्ट पाकात मिक्स केलेली आहे जिथे तयार होती ती बुंदी.
ती पाकात टाकलेली पातेल्यातली.
घरात एखादं कार्य असेल ना तर त्यावेळेस ते वातावरण इतकं छान होतं आणि सगळे लोकं जमा होतात ना, तर खूप आनंद आणि मज्जा, हसणं, इतकं छान वातावरण होतं ना, पॉझिटिव्ह, खूप छान. हे काका आमचे. हे कॉन्स्टंट हे एवढं काम करणं म्हणजे सोपं नाही आहे.
केवढूस खाली झालं तरी ते पीठ
कसं हे करतायत बघा आता.
समजा पीठ उरलं तर कांदा कापून टाकायचं त्याच्यात. कसं पीठ उरलं तर.
घरात पण एवढा छान वास सुटलेला होता या बुंदीचा, मस्तपैकी वास सुटलेला होता. आणि अशाच प्रकारे ही सगळी बुंदी करून पाकात हळूहळू घालून घेणार आहेत. आणि हे बघा, ही घातलेली बुंदी आता परत सगळी मिक्स करत आहेत हलवून हलवून छानपैकी. आणि इथं कलर पण बघा किती छान आलाय आपला मोतीचूर लाडूसारखा.
वा, किती भारी रे खाल्लं.
आता ही बुंदी आहे ना पाकामध्ये भिजेल, जशी जशी भिजेल तसं तसं ते घट्ट होत राहील आणि छान मुरून गोड होईल मस्त.
एवढ्या क्वांटिटीमध्ये करायचं म्हणजे किती माणसाला शांतपणे करावं लागत असेल, प्रमाण त्यांचं किती अचूक असेल, सगळं करून व्यवस्थित, म्हणजे एक कलाच आहे ही पण.
ड्रायफ्रुट्स वगैरे नाही टाकायचे का? नंतर ते मगज बी आणायचं ना का असं. हम्म. ते टरबुजाचे बी असतात.
कलर इतका सुंदर आला होता लाडवांना, म्हणजे सगळ्यांनी लाडू खूप खाल्लेत एवढ्यात. <laughs> आता अशा प्रकारे सगळी बुंदी करून घेत आहेत आणि तयार झाले बघा. एवढी सगळी डब्यात जेवढं पीठ होतं ना त्या सगळ्याची ही बुंदी पाडलेली आहे आणि वरून मगजबी घातलेली आहे त्यांनी. आणि हे दुसरं अर्ध पातेलं झालेलं आहे. आणि इथे आता हा चिवडा तयार करत आहे. हा जवळपास सहा ते सात किलोचा चिवडा आहे. त्याच्यात त्यांनी कढीपत्ता, शेंगदाणे, मिरचीचे तुकडे सगळं तळून टाकलेलं आहे. आणि आता हे तेलामध्ये सगळा मसाला मिक्स करून गरम तेलात आता तो सगळा घातला आहे, मीठ, पिठी साखर, आणि आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घेत आहेत. Youtubचा video करते आजी. खूप वर्षांनी आम्ही सगळेजण असे एकत्र एक कार्याला भेटतोय आणि सगळ्या गोष्टी अशा फील करतोय, एन्जॉय करतोय. माझी मुलगी पण बरेच वर्षांनी बघते. आधी सुरुवातीला जे असे काम कार्य वगैरे झाले होते त्यावेळेस ती खूप लहान होती. आता तिला समजायला लागलं आहे ना, तर ती आता ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण एन्जॉय करते. हे सगळं शूट वगैरे सगळं तिनेच केलेलं आहे. छान मला मदत व्लॉग तयार करण्यासाठी म्हणून. त्यात मला खूप दिवसांनी मला म्हणजे वेळच नाही झाला एडिटिंग करण्यासाठी. आता मी एडिट करते. हे बघा, हा हे तेल गरम आहे तर ते असं सगळं टाकून घेत आहेत आणि हे मस्त करून घेत आहेत. तर या आमच्या मावशी आहेत, मंदा मावशी, मस्त छान करत आहेत ते चिवडा. त्यांच्या हाताला खूप छान चव आहे आणि त्यांचा अनेक वर्षांचा अनुभव पण आहे सगळं बनवण्याचा. ते इतके छान करत असतात सगळ्या वस गोष्टींना. कसं आहे, कुठली गोष्ट मन लावून आणि प्रामाणिकपणे केली ना की त्याच्यातनं त्याचं जे आउटपुट निघतो ना तो खूप छान निघतो. आणि मग ते समोरच्या करणाऱ्याला पण समाधान आणि ती गोष्ट समोरचा जो एन्जॉय करतो ना त्यालाही खूप छान समाधान मिळतं. हे किती छान मस्त असा कलर आलेला आहे चिवड्याला आणि सगळं एकसारखं सगळं लावून घेत आहेत ते तेल प्रत्येक ठिकाणी. आपल्याला चिवडा घेऊन डिशमध्ये खायला किती सोपं वाटतं, पण हे किती कष्टाचं काम आहे तशी ही करणं. खूप छान कलर आलेला आहे चिवड्याला आणि असं वाटतंय बघता क्षणी असं पटकन डिशमध्ये घेऊन खावा असं वाटत होता. इतका छान आणि वास पण छान खमंग सुटला होता चिवड्याचा घरामध्ये. आणि चिवडा खरंच खूपच छान झाला होता. आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला चिवडा खाऊन, त्याच्यावर कांदा, मस्त मटकी थोडीशी.
आणि इकडे ह्या माझ्या नणंदबाई आलेल्या आहेत ट्राय करायसाठी. चिवडा झाल्यानंतर कसं आहे काय काकाही करतायत टेस्ट आमचे. आणि मला आता ओरडतायत तुम्हाला शूट नको करूस म्हणून. हे बघा हा चिवडा असा मस्त मिक्स केलेला आहे आणि आता हा छान झालेला आहे. कलरसुद्धा इतकं छान टेम्पटिंग आला आहे, यम्मी झालेला आहे. आणि आता हे थोड्या वेळ आम्ही असंच गार होऊन द्यायसाठी पण फॅनखाली ठेवून देणार आहे छान. आणि आता लाडूचं वळायला आलं आहे, तर हे सगळे लाडू आहे. माझे मिस्टर बसले तिथे, माझ्या नणंदबाई बसल्या आहेत, वहिनी बसल्या आहेत, माझ्या सासूबाई बसल्या आहेत. छानपैकी हे एकसारखे लाडू वळत आहेत सगळेजण हसत खेळत गप्पा चेष्टा मस्करी सगळ्या गोष्टी. इतकं छान वाटत होतं ना वातावरण हे की असं खूप दिवसांनी या गोष्टी अशा एन्जॉय करायला मिळाल्या आहेत. आणि अशा सगळेजण एकत्र आलं ना की आपण सगळं असं विसरून जातो, मागचं पुढचं हे भेदभाव हे भेदाभेद.
वळतो तो माझ्या ऑर्डरचे वळतो.
त्याच्यामुळे इतकं वातावरण छान होतं ना हसत खेळत.
अगं द्यायलाच पाहिजे.
पलीकडे चिवडा आहे, इकडे लाडू बांधतायत, काय पोरी त्या वहिनी बसल्या आहेत आमच्या त्या, असे सगळेजण तिथं ताटं भरली की लाडू असे ला लाईनशीर छान लावून ठेवलेत बघा सुकवायसाठी.
काही.
तर तुम्ही पण लाईक करा, सबस्क्राईब.